ते तुम्हाला ते गाणं तुम्हाला म्हणून नाही मी दाखवलं.
नाही.
ते हातामध्ये हात वचन मागतो म्हणले नाही.
नाही, घे व्हिडिओ दिसत.
चुकलं तर सांगा, ते नका व शब्द म्हणून ते म्हणा.
नाही नाही.
हे जुनं गाणं आहे, माझ्या आजीचं गाणं आहे, आजीचं.
हा.
इथं औरंगजेबाने छावणी टाकून आपल्या राजाला कैद करून ठेवलं जंगलात. दिला हातामंदी हातन वचन काय मागतोय जंगलात, वचन काय मागतोय जंगलात, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात, निघून जाऊ, निघून जाऊ आपल्या स्वराज्यात, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. तुझं स्वराज्य, तुझं स्वराज्य तुलाच राहीन, तुलाच राहीन, माझ्या मुलापेक्षा प्रेम तुला जास्त देईन, माझ्या मुलापेक्षा, मुलापेक्षा प्रेम तुला जास्त देईन, माझ्या मुलापेक्षा प्रेम तुला जास्त देईन. तरी न नमले, तरी न नमले संभाजी राजे, संभाजी राजे, तरी न नमले संभाजी राजे. हत्तीच्या वजनाचं सोनं तुझ्या मी रयतेला वाटीन, तुझ्या मी रयतेला वाटीन, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात, निघून जाऊ, निघून जाऊ आपल्या स्वराज्यात, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. दे रे शंभू, दे रे शंभू, हिंदू धर्म सोडून, हिंदू धर्म सोडून, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. ये रे शंभू, ये रे शंभू, माझ्या संगतीला, तू माझ्या संगतीला, काही कमी नाही, काही कमी नाही तुझ्या रयतेला, काही कमी नाही, काही कमी नाही तुझ्या रयतेला. तरी न नमले, तरी न नमले संभाजी राजे, संभाजी राजे, तरी न नमले संभाजी राजे. घे जेवून, घे खाऊन, जाऊ घोड्यावर बैसून, जाऊ घोड्यावर बैसून, घे जेवून, घे खाऊन, जाऊ घोड्यावर बैसून. शंभू बोलतोय औरंग्याला खावत नाही आन, तुझं मला खावत नाही आन. औरंग्या बोलतो तुझ्या घरचं मी आलंय कोण, तुला खावत नाही आनंद, मग तुझ्या घरचं मी आलंय कोण, मग तुझ्या घरचं मी आलंय कोण, तुला खावत नाही आनंद, मग तुझ्या घरचं मी आलंय कोण. कायसा बोलतोय औरंग्या शंभूला आपल्या, कायसा बोलतोय औरंग्या, कायसा बोलतोय औरंग्या शंभूला आपल्या, कायसा बोलतोय औरंग्या. हार हार महादेव. बरं आहे का? चुकले?
बरं बरं.
चुकलं नाही?
नाही.